नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चालू आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. हे बघा मित्रांनो, मी आलो गावाच्या बाहेर आणि कशासाठी आलो हे बघा, तुम्हाला दाखवतो आता. आता हे बघ, याचं चालू आहे बकऱ्याच्या मटणाचे भागत चालू आहे. आम्ही आमचं बकरं विकलं आहे मित्रांनो. हे बघा, भागं पाडले आहे. आता इथं गिराईकसुद्धा जमा झाले आहे बघा. अशा प्रकारे हे आता याचा जमा झाले लोक गिराईक आणि आता भागं टाकणं चालू आहे. बघा मित्रांनो, हे आमच्या बकरी दावलीसुद्धा आहे. तुम्ही म्हणताय बोकड कापा, तर आज आम्ही नक्कीच बोकड कापलं आहे. बघा, प्रत्यक्षात आम्ही आज बोकड कापलं. 9,500 एक भाग बोकड कापलं. बघा बघा मित्रांनो, आता हे आपला भाग भेटला. चाललो आता मी घराकडे. आता चाललो आता मी मित्रांनो घराकडे. हे बघा, हे अशा प्रकारे आमचा गाव आहे. एक दिवस तुम्हाला संपूर्ण गाव दाखवतो. हे बघा, चाललो आता मी.
टाकते.
आणि आपलं नेहमीच आहे.
11,000.
आलो मित्रांनो घरी. हा.
11,000.
सुमित्रा म्हणताय स्वस्त इकलं म्हणताय मित्रांनो बकरा. 1 किलो बकरं पडलं. दाखव दाखव भाग आता. आता मोजला, दुकानात मोजला, 1 किलो भाग आहे.
9.5ले दिलं. कमी स्वस्त झालं का बोकड?
आपण कवाय स्वस्त देतो बकरे.
तुम्ही दिलं.
जेवढ्या वेळ वेळ आम्ही बकरी विकले तेवढे आम्ही स्वस्त्यामध्ये देतो आम्ही बकरी. बघा आता हे 1 किलो भाग पडला 500मध्ये. 9,500 बकरं विकलं. पाच एक भाग एकूण 10,000 विकलं बकरं. हे बघा, आता सुमित्रा बनवते. आणि कसं आहे मित्रांनो, मी खाटकं पुन्हा ते 6-6 हजाराला मागते. खाटकं जास्त मागण्यात नाही. मग त्यापेक्षा गावातले लोक खाऊ दे म्हणतो. आपले गावातले लोक राहते, खाऊ दे म्हणतो गावातले लोकांनी, मग स्वस्ती देऊन देतो मी. असं आहे ते. आता बाकी लोक लई माग विकते, 12-13 हजार विकते ते बोकड तेवढं, पण मी स्वस्त विकून टाकतो. प्रत्येक वेळीस आपलं काम आहे, प्रत्येक वेळीस. मित्रांनो, लसण काढणं चालू आहे. आत्ताच खोबरं भाजून घेतलं. हे बघा इथं आता लसण काढणं झालं का मस्तपैकी भाजी बनवायची आहे आता. आणू तुम्हाला धुवून.
हो.
मी लसण काढतो, तू आण, तू धुवून धूप तोपर्यंत. तुम्ही तर आता लागली धुवाले आता. आता कसं आहे मित्रांनो, आपण प्रत्येक गोष्टी लोकांनी स्वस्त देतो मग आपण बोकड आपलं, कारण ते खाऊ दे म्हणतो गावातलं का काय म्हणतो, नाव घेणं घेईन नाही नाही घेईन म्हणतो, काही बिघडत नाही म्हणतो, खाऊ दे म्हणतो, स्वस्तीत देऊन देतो मी स्वस्ती पण. त्याला एवढे आता हे तर ते 1 किलो पडलं, नाही तर कधी एक वेळचं मटण 14 किलो, किती 1400 ग्रॅम पडलं. बघा मित्रांनो, तर एवढे स्वस्त विकतो मी बोकडी.
आता धुवून घेतो मटण चांगला.
आणि म्हणतो गावात लोक.
मटण धुवून घेतो, लसण जिरं कांदाचं आहे.
9,500 एक भाग म्हणजे 10,000मध्ये पडलं हे बोकूड.
चांगलं एवढं एवढं बोकड होतं.
सुमित्रा म्हणे काय स्वस्त विकलं म्हणे, आणि प्रत्येक वेळी आपण स्वस्त विकतो म्हणे. सुमित्रा म्हणे, पण जाऊ दे म्हणलं, काय होते म्हणलं.
आता मी हे मटण धुवून घेतलं, आता काढतो. यायले म्हणलं आता त्याले 11,000 दे म्हणलं बोकूड, तर 10,500 नाही दिलं, फक्त 9,500 दिलं. एक भाग हे 10,000त फक्त पडलं आम्हाला बोकूड.
आता बाकी लोक तेवढे बोकूड कमीत कमी 12-13 हजार विकते, कमीत कमी 12-13 हजार.
काढलं
आणि आपण स्वस्त दिलं प्रत्येक वेळी.
कसं आहे?
आता कोणी नाव घेऊ का न घेऊ.
जाऊ दे आता, खाऊ दे. एकामेकाला हे करण्यात काही फायदा नाही. हे वाला कोणतं? पायचं.
टाक कोणते सगळे.
पायचंही टाकते का लोक?
त्याच्यात पायस नावाच टाकते त्याच्यात.
हे कोकण का कोणती जातो कोकणातली जात हा.
कोकण कल्याण नव्हे आपली जाते. ते आपल्या दुसरी दुसरी बकरी आहे कोकण कल्याणचं.
हो का?
ही आपली उस्मानाबादी हो.
हो का?
उस्मानाबादी पक्की नाही वाटत, पक्की उस्मानाबादी नाही.
एवढं मटण आलं सारं.
1 किलो आहे मित्रांनो.
आता लसण जिरं काढून टाकतो मी. धने लसण जिरं.
लय दिवस झाले आम्ही खाल्लंही नाही. आता आता खूप वाटतंय पटकन खावा म्हणून. आता म्हणून आता पटकन आता बनव आता.
हो.
पोळ्याच्या पहिलं 2-3 महिने पहिलं खाल्लं होतं. त्यानंतर पोळ्या झाल्यावर दोन वेळ खाल्लं आणि हा एक तिसरी वेळ. दोन वेळा कोंबड्याचं खाल्लं होतं, दोन वेळा कोंबड्याचं खाल्लं होतं आणि हे तिसरी वेळ आता बोकडाचं मटण.
तसं काही आम्ही जास्त मटण खात नाही. लाईण्याचं मोठं करतो कमी त्रास आहे का बकरी वागवणं म्हणजे? लहानपणापासून तर मोठ्यावरही त्याची कष्ट करावं लागते. चारे भेटत नाही, काही नाही, तरी चारे आणा लागते भेटून भेटून.
हा होते.
हे लसण ना हे जिरा ना धने हो नाही, आता लसण सोडून ठेवला, कांदा घेतला नाही, खोबरं भाजून घेतलं. आता हे लसण टाकता, धने ना जिरं काढलं, आता लसण कांदा हो याच्यातच. आता खोबरं काढून घेतो, भाजलं, आता काढून टाकतो. आता हे कांदा सुद्धा काढून घेतो. आता हे कांदा कापून घेतला ना, हे कांदा हवा आता, त्यानंतर बारीक बारीक तुकडे केले, काही भाजला नाही कांदा. आता हे तिखट काढत आहो.
दे दे त्याला तर पाकिट दे एक.
तेलाचं पाकिट ना पुन्हा काहीतरी सांगितलं, मी भुललो मी. पुन्हा का का सांगितलं ते पुन्हा मला आठवण नाही राहिली आता काय.
जेवला का?
हा.
जेवला का?
कवा जेवला?
जेवला असेल तर दबते आठवण केली.
कावा पुन्हा सांगितलं. हा, गोड मसाला आहे?
गोडा नाही आहे.
नाही का?
ह्या रेवी काय ग्रेव्ही आहे.
दे मग, ग्रेव्ही दे.
चांगला आहे.
दे मग. बघा मित्रांनो, आता हे तेल घेऊन चाललो आता मी भाजीत टाकासाठी. हे बघा, हे दुकान आहे.
हा.
केवढे झाले?
120 रुपये.
असं का? आता मित्रांनो हे बघा, आता हे तेल, हे ते साहित्य घेतलं, चाललो आता घराकडे. आता मी भाजी करायची आहे आता मला. <laughs> ये जेवाय पोरी नाती. चाललो आता मी मित्रांनो आता. कसा आहे या मसाला?
अ?
कसा आहे तो? कोणता मसाला तो?
मागं आणलेला असो ना.
हा, तो का आता ठेवलं तिकडं?
हे मैदा.
मैदा हो का?
हो.
हा, भेटलेला मैदा.
कंट्रोल त्या मैदा तेल टाकून ठेवतो आता मी.
टाक. तेल आणतो आणतो म्हणतो मित्रांनो, पण आणायला भेटत नाही. आणतो म्हणतो तेलाची डबकी, पण गाडीत सापडत नाही एखादी. कुठल्या कुठून डोक्यावर आणायला लई त्रास जाते. गाडी सापडून नाही राहिली, 15 दिवस झाली. शेवटी ते कंट्रोलचं भेटलेलं ते पाम तेल खाता. पाम तेल किती हानिकारक आहे आपल्या शरीरासाठी.
हो, फुटून फाटून आहे.
हा.
ते खाली चाललं. अरे, फुटून आहे.
अरे.
फुटून आहे ती खरं भरणी.
तुला दिमागच नाही आहे ना पहिल्यापासून.
नाही, मला काय माहीत?
बघा मित्रांनो, ही गोष्ट आहे आता, ही भानगड पाहून घ्या तुम्ही आता. बरणी फुटून आहे, त्याच बरणीमध्ये तेल टाकत आहे आता.
त्या दिवशी आणली मी दुकानातून. आता मला हो, धुतली मी ना.
कोण दिली? त्याने दिली का? फुटू दिली का का?
नाही, मी मीठ ठेवायला मागली होती.
जाऊ दे, अलग टाक.
जाऊ दे, आता हे वाली कढईत टाकतो आणि कढईत
त्या या डबकी टाकल्या टाकल्या का नाही या डब्यामध्ये अशा?
हो हो, आता डब्यातच टाकतो.
दिमागाने काम करत नाही, काही नाही. मग मग दिमागाने कधीच काम नाही करत.
आता कसं आहे, मला काही लक्षात नाही आलं राहिलं. त्या दिवशी पाणी गेलं.
तुला पहिलं पण तो पहिल्यापासून तसंच आहे. बघा आता मित्रांनो, अशी आता गोष्ट आहे, दिमाग नाही चालवत आणि सांगलं ते कधी ऐकणार नाही.
पाणी गेलं होतं.
मी रोज सांगतो पण एकही ध्यानात नाही भरत. फोन करते मी आता.
मला काही लक्षात राहिलं नाही ते
तुम्ही लक्षात कवाच नाही राहत की.
फुटून आहे.
कवाच नाही राहत.
आता या डब्यात वततो.
नियम तो नेहमीचं होऊन बसलं, कोणतीच गोष्ट तुला पण नाही फुटत.
इथं तेल सांडलं होतं मित्रांनो याचं. आणि हे सांबार, सांबार नाही, सांबार इथं काढून घेतला मित्रांनो, कापून घेतला.
हो, कापला.
हो दे आता स्वयंपाक.
सांबार कापून घेतलाय, मीठ टाकला, हळद टाकली. आता गॅस लावला मी ना.
आता गॅस पेटवला.
थोडस तेल टाकतो, तेल थोडस कमी होईल. त्याचं वतलंच होतं तेल मगाच मी ना.
जास्त नाही होत ते?
नाही होत, मटण लगीत आहे ना.
हो.
आता हे लसण जिरं टाकत आहो. लसण, जिरं, खोबरं न कांदा याच्यातच काढून घेतला. जिरं घेतो.
मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा.
आता हे सांबार टाकत आहो तर मी.
आमचं हे गावरान पद्धत आहे मित्रांनो. जशी सुमित्रा शिकवून आहे त्याप्रमाणे भाजी बनवते सुमित्रा. सुमित्रा गरीब परिस्थितीमधली आहे, त्यामुळे तिला तेवढं काही काही नियम माहीत नाही स्वयंपाकाचे नियम, कारण तर जास्त काही वस्तू खाय नाही सुमित्रा लहानपणी. आणि आमचं तसंच होतं. आता बदल बदल आता ना सुमित्रा शिकन आता मित्रांनो. पुन्हा कामं धामं सांभाळून पुन्हा करावं लागते स्वयंपाक.
आता मसाला टाकत आहो, मटन मसाला या.
तुला माहित आहे ना मटन मसाला म्हणून?
हो.
आता कोणता <laughs> आता मटन मसाला आहे माहित.
आता हे फिरवून घेतो चांगलं.
मित्रांनो, सुमित्राला वाचता येत नाही मसाला कोणता आहे, कोणता काय, त्यामुळे ते काही सांगू शकते का नाही. कोणता बाबा मसाला मी पाहिला नाही.
तर तसं काही जास्त आम्ही मसाला काही खात नाही कोणा कधी कधी खातो.
हे आता मटण असलं तर आणतो, नाही तर 4-8 महिन्याचा आणतो मसाला. आणि काही तेवढी मिजाज नाही करत का मसालाच टाकला पाहिजे भाजीमध्ये. हे आत्ता आणला दुकानातून.
आता हे तिखट मीठ टाकत आहो, तिखट, मीठ, हळद.
कोणता? पाणी गरम नाही केलं हो भाजीत टाकाले?
नाही केलं, ठेवतो गॅसवर.
आता का माती होते.
कडसपर्यंत होते. आता ही भाजी टाकत आहो.
पहिलंच पाहिजे नव्हतं. बघा, आता मटण लागली सुमित्रा टाकाली.
आता फिरवून
लागली आता सुमित्रा मस्तपैकी हिरवाली आता. मित्रांनो, मी रोजानं गेलो होतो, त्यामुळे मी काही पहिल्यापासून व्हिडिओ काढलाच नाही. मला वाटलं झालं का काका कापणं म्हटलं. मी घाई गडबडीत गेलो तिथं मटण कापण्याच्या जागेवर, तिथं चालू होतं, तेव्हापासूनच हा व्हिडिओ डायरेक्ट मी आता काढला. घरून जाता जाता व्हिडिओ काढलाच नाही. व्हिडिओ काढत जातो म्हणलं तर मग ते वेळ होईल म्हणलं, काढलाच नाही मी व्हिडिओ. बघा आता मस्तपैकी शिजते आता मटण आपलं.
आता हे पाणी गरम ठेवलं मटणात टाकाले. इकडे कडसतपर्यंत पाणी गरम होऊन जाते. मटण करण्याची कशी वेगवेगळी पद्धत राहते. आमची आता अशी पद्धत आहे. तुमची कशी आहे तर सांगा तो कमेंट करून.
आमची गावरान पद्धत आमच्या विदर्भातली आणि सुमित्रा शिकून आहे झाडीतली पद्धत. सुमित्रा राहते झाडीमध्ये, झाडीपट्टीमध्ये, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये राहत होती पहिलं.
आता आमची आई लहानपणापासून बनवत होती, तशा पद्धतीत आम्ही बनवतो आता.
हां, हा ना. आता सुमित्रा यवतमाळ जिल्ह्यामध्ये राहते. कोणाची पद्धत कशी, कोणाची पद्धत कशी मित्रांनो. आता हे आमची गावरान पद्धत आहे. जसं आम्ही शिकून राहतो त्या पद्धतीमध्ये आम्ही भाज्या बनवतो. आता आधुनिक काळातल्या आणि शहरातल्या वेगवेगळ्या पद्धतीत आहे ते. आम्हाला ज्या जुन्या पद्धती माहीत आहेत त्याच पद्धतीमध्ये आम्ही भाजी बनवत असतो नेहमी.
आता चांगली कडसून घेतो भाजीले. पाणी सुटत आहे भाजीले चांगली. हे लोखंडी कढई आहे, लोखंडी कढईतच भाजी बनवत आम्ही.
लोखंडी कढईमध्येच भाजी बनली पाहिजे कवाय, कारण लोखंडाचा लोह त्या भाजीमध्ये मिक्स होते, रक्त वाढते मग आपल्या शरीरामध्ये. भाजी तब्येतीला चांगली राहते लोखंडी कढईतली भाजी. मडक्याचे भांडी असो का लोखंडी भांडी असो, चांगली राहते.
आता कसं आहे, आजकाल आमच्या हाताखाली मडके टिकत नाही.
हो
नाही तर पहिलं आमची आई आहे ना, दूध घेऊन मडक्यातच तपे आहे, धुतल्या होत्या एवढ्या एवढ्या त्याच्यात तपे.
हो,
तर आम्ही आहे ना तेव्हा घासून घिसून ठेवा, पण तेव्हा कोण्या कोण्या वेळेस अजून फुटूनच जाय आमच्या हातातून. खाली पडलं का फुटूनच जाय. आता जास्त काही मडक्याचा वापर करत नाही आम्ही. पण आहे एक घेऊन आमच्या घरी, ते आता भाजायचं आहे. ते भाजून आता इकडे शिजत्यामध्ये चांगलं ते भाजून घेतो म्हणे बाई. मागं गेल्या वर्षी सांगितलं हो. तर आता भाजून चांगलं त्याच्यात बनवत जातो काही भाजी भाजी भात मात. हो, गेल्या वर्षी गेलो तेव्हा आणलं एक.
तेव्हा आणलेलो.
एक तुम्ही आणलं होतं, एक फुटला.
हो.
एक आहे तर ते आता ते बाई म्हणे चांगलं म्हणे इस्तो करा म्हणे, भाजून टाका म्हणे, कच्चं राहते म्हणे, त्यानं लवकर फुटते म्हणे. आता इथे चांगला बाहेर इस्तो करतो ना, भाजून टाकतो ते मडकं. आता पाणी टाकतो.
बघा आता
गरम केलेलं पाणी आहे,
गरम गरम पाणी बघा कसं दिसायला लागलं.
जेवढं लागते तेवढं टाकून घेतो.
पहा आता पुन्हा आहे का नाही सांबार?
हाय.
पुन्हा सांबार टाकतो.
हो, आता हे गरम पाणी टाकलं, शिजू देतो याला.
आता याला 15-20 मिनिटं लागतील मित्रांनो.
आमची भाजी आता शिजली का पाहतो. रशा पूर्ण आतला,
बघा हे
जास्त काही रशा ठेवत नाही, थोडासा अंगाने एकटा ठेवतो. सांबार टाकून देतो कापून.
25-30 मिनिटं झाले आहे ना अंदाजे?
हो हो,
अंदाजे 25-30 मिनिटं झाले मित्रांनो. आता सांबार टाकते आता सुमित्रा.
आता सांबार टाकून घेतो.
एवढाच आहे सांबार.
आहे
हा टाक मग थोडंसं, नवाईची भाजी आहे तर टाक थोडंसं टाक.
उतरवतो.
हाताने काढ ना, हाताने काढ, का कापा लागते आपण होते बारीक बारीक.
हो
बघा मित्रांनो सांबार टाकला, आता बनली आता भाजी मित्रांनो. पाहून घ्या आता मस्तपैकी आता बनली. बघा मित्रांनो आता जेवण करतो. आता हे मस्तपैकी भाजी बनवली आता मटणाची, बोकडाच्या मटणाची. का थोडं आता काम दे मग थोडा थोडा म्हणजे आता कांदा दे. हो येतो आता मित्रांनो.
हो,
आता माईला नेऊन दिलं असतं तर माई आता गावली नाही, माई जाऊन आहे बहिणीला गावले, त्यामुळे मी काही नेऊन देऊ शकत नाही. आणि त्याने मग खाल्लं कोंबडं, त्याने मग कोंबडं कापलं होतं त्याने, पाहुणे होते, भाता होता जेवण ते कोळे नाही पडाय.
हाय.
त्याला काही नवारी नाही, ते 2-3 दिवसाआड मटण खातच राहते नेहमी नेहमी. मी भातही खात नाही म्हणून,
मगाचाच भात आहे थोडासा, आता पोळ्याच बनवल्या
मी भातही खात नाही नेहमी. या मटणासोबत थोडंसं बरं लागते भात. ते कांदा ते काय कांद्यासोबत थोडंसं बरं वाटते कांद्यासोबत, लिंबू कांदा.
पाहिजे.
मित्रांनो आता हे लिंबू आणि कांदा मस्तपैकी टाकतो याच्यामध्ये. आता ते टाकतो लिंबू याच्यामध्ये.
आता चटणी बनवता, आमचा बाप काही मटण खात नाही, थोडीशी चटणी बनवता बापसाठी
आमचा बापू खात नाही मित्रांनो मटण, तर आम्ही दोघंच खातो.
भेजवाची. त्याला खा म्हणतो पण खात नाही ते. भाजी.
मस्त बनली भाजी.